अक्कलकोट तालुक्यातील शिरशी गावात पूरस्थिती, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. गेल्या काही दिवसांपासून देशातील विविध भागांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील शिरशी गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून गावचा संपर्क तुटला आहे. पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असून पाण्याचा प्रकोप ओसरल्यानंतरच नुकसानाचे नेमके स्वरूप स्पष्ट होणार आहे. Janta Sangharsh news, Mallikarjun Deshmukh sir, Akkalkot.
शिरशीचं गाव पूर्ण पाणीत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.